नमस्कार, मी सुजाता. सध्या मुंबईमध्ये मराठा आंदोलन एकदम जोरदार पेटलेलं आहे आणि कुठेतरी ते आता शेवटच्या टप्प्याकडे जात आहे असं आपल्याला वाटतंय. जसं मी म्हणलं की आरक्षणाकडे मी तटस्थ वृत्तीने बघते, तसं आज मी जेव्हा आंदोलनाचा विचार करते तेव्हा दोन आंदोलनं माझ्या डोळ्यासमोर येतात. एक म्हणजे गिरणी कामगारांचं आणि दुसरं एस टी कामगारांचं. या दोन्ही आंदोलनांमध्ये कुठे थोडीशी समानता आहे, कुठे संख्येचा फरक आहे. समानता ही की दोन्ही कामगारांचं होतं, दोन्ही आपल्या स्वतःच्या मागण्या रास्त ज्या होत्या त्या मांडण्यासाठी, त्या मान्य करून घेण्यासाठीच आंदोलनाला बसलेले होते. दोन्ही आंदोलनं शांततेत पार पडलेली आहेत, पण दोन्ही आंदोलनांना फरक फक्त एवढा होता की संख्येचा. तुलनेने काही शेकड्यांमध्ये कामगार होते एस टी कामगार आणि गिरणी कामगारांची संख्या काही लाखामध्ये होती. दोन अडीच लाखांचा संसार म्हणा, भविष्य, उपजीविका सगळं अक्षरशः मोडकळीला उद्ध्वस्त झालं त्यांचे संसार, पण त्यांना न्याय नाही मिळाला. त्यावेळेला सुद्धा सरकार आणि न्यायव्यवस्था हे गपचूप होते. त्यांनी कुठलीही प्रतिक्रिया जर का दिली नसेल तर लोकशाहीच्या समान न्यायव्यवस्थेवरच प्रश्नचिन्ह उभं राहतं. हाच प्रकार एस टी कामगारांच्या बाबतीत झालेला आहे. ते पण शांततेत आंदोलन करत होते. तिथं तर काही आंदोलनकर्त्यांचे जीवसुद्धा गेलेले आहेत. मग हा प्रश्न माझ्या मनात येतो, आज प्रचंड संख्येने जेव्हा मराठा समाज मुंबईत येऊन धडकलाय तेव्हा अचानक सरकारला जाग येते आणि मग कोणीतरी जेव्हा हे दैनंदिन जीवन जेव्हा विस्कळीत होऊन जातं या आंदोलनामुळे तेव्हा कोणीतरी कोर्टात जातं. मग त्यावेळेला न्यायव्यवस्था आंदोलक बरोबर का सरकार बरोबर, मग कोणाचं काय चुकतंय याची विचारपूस करून किंवा ह्या सगळ्या गोष्टीचा अंदाज घेऊन सरकारला हा जेव्हा आदेश देते ना की या सगळ्या चार पाच हजार लोकांची, आंदोलनकर्त्यांची कुठेतरी जेवणाची व्यवस्था करा, त्यांचे औषधोपचारांची व्यवस्था करा, मग मनात हा विचार येतो की ज्या घटनेने आपल्याला समान न्यायाचा अधिकार दिलेला आहे, हक्कांचा अधिकार दिलेला आहे, मग जो अधिकार आज मराठा आंदोलकांना मिळतोय तो माझ्या एस टी बांध कामगारांना का नाही दिला? ते जिथे जीवानिशी गेलेले आहेत तिथे कुठलीही प्रतिक्रिया ना न्यायदेवतेने नोंदवलेली आहे, सरकारला तर त्याची काही पडलेली पण नव्हती. हे आहेत या भारतीय लोकशाहीचे खरे धिंडवडे. ॲब्सोल्युटली लाज वाटते या समाजव्यवस्थेची म्हणायला काय हरकत नाही.
कारण घटनेमध्ये सामाजिक न्याय, समान हक्क, अधिकार ह्या सगळ्या गोष्टी फक्त कागदावर आहेत. त्यामुळेच आज जेव्हा लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी विरोधक जेव्हा घसा फोडून ओरडत होते ना की भाजपला संविधान बदलायचं आहे, मग त्यामुळे आपलं आरक्षण धोक्यात येणार आहे, हा नॅरेटिव्ह जेव्हा त्यांनी सेट केला आणि त्याला जेव्हा अडाणी अशिक्षित जनता जेव्हा संभ्रमित होऊन एक गठ्ठा मतदान करते ना, तेच विरोधक आज मराठा आरक्षणासाठी संविधान बदलायला तयार आहेत, घटनेत दुरुस्ती करायला तयार आहेत. यालाच म्हणतात लोकशाहीचे धिंडवडे. घटना, संविधान, न्यायव्यवस्था, कायदा याचा परिस्थितीनुरूप जेव्हा फायदा आणि तोटा घेतला जातो ना, बघितला जातो ना, तेव्हा लोकशाहीचे धिंडवडे निघतात, जे आम्ही आमच्या डोळ्यांनी इथं समोर बघतोय. मग अशा समाजव्यवस्थेचा आम्ही मान ठेवावा असं तुम्हाला वाटत असेल तर ते शक्य नाही. जिथं सामाजिक विषमता वास्तविकतेमध्ये आहे ना, तिथं घटनेत दिलेल्या समान हक्काला आणि समान अधिकारांना काही किंमतच राहत नाही. आज जेव्हा मी मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा विचार करते त्यावेळेला फीमधला फरक, ही विषमता, मार्कांमधली विषमता, जाती जातीमध्ये मिळणाऱ्या फायद्यांमधली विषमता लक्षात येते. तेव्हा जर का वास्तविकता आणि घटनेमध्ये जर का या सगळ्या गोष्टी नसतील आणि वास्तविकतेमध्ये आहेत तर ती घटना बदलायला हरकत काय? जी घटना, जे संविधान माझ्या काही कामगारांना न्याय देऊ शकत नाही, त्या घटनेचा, त्या संविधानाचा म्हणजे खरोखरच त्या कामगारांच्या प्रश्नाबाबत काही उपयोग झाला का? तर नाही. त्यावेळी सरकारला कोणीही खडसावलं नाही की इथं आंदोलकांचे जीव जात होते पण तुम्ही का नाही बघितलं. याला कारण आहे जात. ते कुठल्याही जातीचं आरक्षण नव्हतं, आंदोलन नव्हतं, तिथं अठरा पगड जातीचे लोक होते, म्हणूनच ते मतदानासाठी कुठल्याही राजकीय पक्षाला महत्त्वाचे नाही वाटले. पण लोकशाहीमध्ये जिथं जातीव्यवस्था अस्तित्वात असते ना, तिथं दोन जातींमधल्या भेदभावांचा फायदा निवडणुकांमध्ये राजकीय नेत्यांना आणि पक्षांना होत असतो, म्हणून ते आंदोलन महत्त्वाचं ठरतं. आज जेव्हा मराठा आरक्षक आरक्षणासाठी झळ झगडतोय, मग विचार करा, इंजिनिअरिंगमध्ये ओपनसाठी एक लाखाच्या आसपास फी असेल, ई डब्ल्यू एसच्या आरक्षणासाठी तिथं थोडे कमी होतात म्हणजे एक साठ हजार, आणि डायरेक्ट कमी होऊन जर का ओबीसीमध्ये सतरा हजार, अठरा हजार, सतरा ते वीस हजाराच्या दरम्यान असेल आणि त्याच्याहीपेक्षा खाली सात आठ हजार किंवा त्या दहा हजाराच्या आसपास कुठेतरी एस टी ओबीसींना, S T S C S टींना असेल, तर ही सामाजिक व्यवस्था हे पहिलं मूळ आहे मराठा आरक्षणासाठी पेटून उठण्याचं.
जेव्हा आंदोलक म्हणतात माझ्या शेजारच्या मुलाला सत्तर टक्के आहेत आणि मला नव्वद टक्क्याला ॲडमिशन मिळत नाही, ही सामाजिक व्यवस्था या समाजात अस्तित्वात आहे. मग त्या घटनेमध्ये जर का ती अस्तित्वात नाही आहे तर मग ती बदलायला काय हरकत आहे? हा प्रश्न जेव्हा मना मनात येतो ना, तर लोकशाहीचं मुख्य मूळच जर का संविधान असेल आणि त्यामध्ये लिहिलेल्या गोष्टी आणि वास्तविकतेमध्ये असलेल्या समाजामधली विषमता यामध्ये जमीन आसमानाचा फरक असेल तर तुम्ही मग आत्ता कशाचा विचार कराल? तुम्ही न्याय देण्यासाठी विचार कराल का संविधानाचे जो बाबासाहेबांनी जे मांडले तिथे त्याचा विचार कराल? इम्प्लिमेंटेशन जर का पहिल्यापासूनच चुकत गेलेलं आहे तर तुम्ही आतून किती घटनेमध्ये दुरुस्ती करणार आहात? एक काळ अशी येईल की मुख्य जे संविधान होतं ते अस्तित्वातच नाही आहे, इतक्या त्याच्यात दुरुस्त्या झालेल्या आहेत. मग हे लोकशाहीची हार आहे असं तुम्हाला वाटतं का? आज जर का लाखोंच्या संख्येने एक समाज तुमच्या पुढे आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी झगडतोय तर ती विषमता सरकारने निर्माण केलेली आहे. ही फियांमधला फरक, हा डिग्रीमधला फरक, हा मार्कांमधला फरक, हा कटआउटमधला फरक हे काय दर्शवतो? हा समानता दर्शवत नाही. मग ही लोकशाही सशक्त आहे असं तुम्ही म्हणू शकता का? तर नाही, अजिबात नाही. आता दुसरा प्रश्न असा येतो की जर का या संख्येच्या जोरावर सरकारला नमवून ज्या मागण्या रास्त आहेत त्या मराठा समाजाने मान्य करून घेतल्या, तो त्यांचा विजयच असेल, नो डाऊट. पण मग आता वेगाने स्वतःची लोकसंख्या जो समाज मा मा वाढवतोय तो उद्या अशीच मुंबईवर चाल करून आला आणि त्यांच्या मागण्या मान्य करण्यासाठी सरकारवर दबाव आणला आणि हेच दबाव तंत्र आता आंदोलनाचं एक बेसिक गरज झाली की जे ऑलरेडी जे संख्येने जास्त आहेत ज्या जाती त्यांना आंदोलन करण्यासाठी जर का हे दबाव तंत्र उपयोगी पडणार असेल तर मग या सगळ्या पुढच्या गोष्टींना सरकार किंवा न्यायव्यवस्था कायदा व्यवस्था कशी तोंड देणार आहे? आणि मग त्या प्रत्येक समाजाच्या संख्येप्रमाणे किती घटनेमध्ये तुम्ही दुरुस्त्या करत जाणार आहात? हा माझा आजचा तुम्हाला प्रश्न आहे. ही तर फक्त सुरुवात आहे. न्यायव्यवस्थेच्या बाबतीतसुद्धा बघायला गेलं तर मोडकळीला आलेल्या बसेस जीवाच्या आकांताने जेव्हा एस टी कामगार गावखेड्यातून जिथे रस्ते खराब आहेत अशा ठिकाणीसुद्धा सुरक्षितपणे चालवतो, त्याच्या मागण्यांकडे सरकारला आणि न्यायव्यवस्थेला लक्ष द्यावंसं वाटलं नाही. पण तीच न्यायव्यवस्था शहरांमध्ये पोर्शे गाडीच्या अपघातात श्रीमंतांची मुलं दारू पिऊन जेव्हा दोन जीवांचे बळी घेतात तिथेसुद्धा जामीन त्यांना मिळवून देते आणि तिथे न्याय मिळत नाही त्या गरिबांना, तिथेसुद्धा न्यायव्यवस्थेला कुठेही हस्तक्षेप करावासा का नाही वाटत? मग जर का समान न्याय आणि सामाजिक न्याय या दोन्ही गोष्टी प्रत्यक्ष जीवनात अस्तित्वातच नाही आहेत तर त्या घटनेत बदल करायला काहीही हरकत नाही असं तुम्हाला वाटतं का? त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा विचार करा. पुढच्या गोष्टींचा विचार करत जा गेलात तर प्रत्येक समाजाच्या आता मागण्या वाढतच जाणार आहेत. किती गोष्टींना सरकार तोंड देऊ शकणार आहे, किती गोष्टींना नाही, हा भविष्यात येणारा प्रश्न आहे. पण मुख्य मुद्दा इथं असा येतो, आज जेव्हा मराठा आरक्षण इथं मुंबईत येऊन धडकले, ज्या गोष्टी चाललेल्या आहेत महाराष्ट्रात, ते सगळा बाहेर बसलेला गुंतवणूकदार बघतोय. मग जेव्हा मला विरोधी पक्षाच्या एकूणच सगळ्या नेत्यांनाही सांगायचं आहे, तुम्ही जेव्हा म्हणता ना की सगळे उद्योग गुजरातला चालले आहेत, बाहेर चालले आहेत, बाहेर चालले आहेत, तर मग गुंतवणूकदार हा विचार का नाही करणार की जिथं सारखी सारखी अशी आंदोलनं होत आहेत, जिथं दबावतंत्र वापरलं जातं आहे, जिथं कुठेतरी धमक्या कु देत आहेत. बघा, खंडणीसाठी धमक्या देणारं सं संतोष देशमुख यांचं मृत्यू प्रकरण महाराष्ट्रातलंच आहे. मग अशा राज्यात आपण आपली गुंतवणूक करायची आहे का? हे लांबनं बस बघून ठरवणारा गुंतवणूकदारसुद्धा तुमच्या दृष्टीने किती महत्त्वाचा आहे हेही विरोधी पक्षनेत्यांनी आता ठरवायचे. त्यामुळे हे असे जे काही प्रश्न आहेत ते लवकरात लवकर तडीस न्या. जनतेला प्रक्षोभ जेव्हा जनतेच्या कुठल्याही प्रश्नाचा होतो ना, तेव्हा तिथे नासधूस आणि अराजकतेशिवाय काहीही माजत नाही, जे कोणाच्याच फायद्याचं नाही, ना त्या आंदोलनकर्त्यांच्या, ना सरकारच्या, ना सामाजिक इतर घटकांच्या. हा सगळा विचार करण्याची वेळ आली आहे. त्यामुळे सामंजस्याने निर्णय घेऊन सगळ्यांच्या सुरक्षिततेचा आणि प्रगतीचा मार्ग सरकार आणि आंदोलनकर्त्यांनी घेऊन सामोपचाराने हा प्रश्न सोडवावा आणि गुंतवणूकदारांना महाराष्ट्रात परत शांततेचं वातावरण, एक सुरक्षित वातावरण आपण देऊ शकतोय का नाही याचा समस्त समाजाने आता विचार करण्याची गरज आहे. कारण मी आधीच सांगितले की आरक्षणामधून मिळालेल्या नोकऱ्या हे काही टक्क्यांच्या असणार आहेत. ज्या क्षणी इथं गुंतवणूकदार येणारा थांबण थांबेल, त्याची गुंतवणूक थांबेल, त्या क्षणी प्रायव्हेट नोकऱ्यांवर सुद्धा आपल्या गदा आलेली असणार आहे की जे आपल्या राज्याला परवडणारं नाही. मग तुम्ही कितीही आरक्षण घेतलं तरी त्या आरक्षणाच्या टक्क्याच्या बाहेरचे जे बेरोजगार आहेत त्यांच्या उपजीविकेचा प्रश्न हा परत एक कळीचा मुद्दा ठरणारच आहे. तेव्हा या सगळ्या गोष्टींचा विचार करा, जागरूक राहून, सतर्क राहून कुठेही आपल्या राज्याच्या प्रगतीला अडथळा येणार नाही किंवा समाजाच्या सुरक्षिततेला धोका निर्माण होणार नाही आणि गणेशोत्सव आपण निर्विघ्नपणे पार पाडू अशी एक विनंती करते. आणि सामंजस्याने निर्णय घ्या आणि जागरूक राहून सतर्क राहा. गणराया आपल्या सगळ्या जनतेच्या आयुष्यातली विघ्न लवकरात लवकर दूर करू दे, एवढंच एक मागणं म्हणून मी आजचा व्हिडिओ संपवते. नमस्कार.